सवई भट यांच्या सुरेल स्वरातून महाकाली महोत्सवात जागली भक्तिभावाची प्रभा. आमदार किशोर जोरगेवार यांच्या संकल्पनेतून श्री महाकाली माता महोत्सव समितीच्या वतीने आयोजित श्री माता महाकाली महोत्सवाच्या पावन वातावरणात काल रविवारी संध्याकाळी सुप्रसिद्ध गायक सवई भट यांच्या भक्तिमय गायनाने भाविकांच्या अंतरंगाला स्पर्श केला. त्यांच्या सुरमधुर भजनांनी महोत्सव परिसर स्वरमंदिर बनले होते. आरतीच्या दिव्यांच्या लखलखाटात आणि जय माता दीच्या घोषात भजनांच्या सुरांनी भक्तिरसाचा दरबार रंगून गेला. तर महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी नागपूर विभागाचे पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील यांनी महोत्सवाला भेट दिली. रविवारी कार्यक्रमाच्या प्रारंभी महाकाली मातेला महाआरती अर्पण करण्यात आली. त्यानंतर सवई भट यांनी आपल्या सुरेल आवाजात भक्तिगीते सादर करताच वातावरणात भक्तिभावाचे वारे दरवळू लागले. त्यांच्या प्रत्येक आलापात प्रार्थनेचा आविष्कार आणि प्रत्येक शब्दात मातृशक्तीची स्मृती जागृत झाली. या भक्तिमय संगीत महोत्सवाला हजारो भाविकांसह महोत्सव समितीचे अध्यक्ष आमदार किशोर जोरगेवार व विविध मान्यवर उपस्थित होते.